यंदा पलूसमध्ये परीवर्तन अटळ पृथ्वीराज देशमुख. प्रभाग क्रमांक तीन व दहाचा प्रचार शुभारंभ मोठ्या उत्साहात संपन्न. नगर परिषदेच्या सत्ताधाऱ्यांनी पलूसचा विकास न करता स्वतःचा विकास करून घेतला असून यामुळे यंदाच्या निवडणुकीत पलूसचे मतदार सत्ताधारी मंडळींना घरी बसवून परिवर्तन घडवतील असा विश्वास माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी व्यक्त केला. प्रभाग क्रमांक तीन व दहाच्या प्रचार शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. महादेव मंदिर व यल्लामा मंदिर या ठिकाणी प्रचाराचा नारळ फोडून शुभारंभ करण्यात आला. यावेळी भाजपचे नेते सर्जेराव नलावडे, रामानंद पाटील, निकम सर, संजय एसुगडे, सागर सुतार, प्रभाग क्रमांक तीनचे उमेदवार सौ योगिता रामचंद्र पाटील, सागर बाळू कांबळे, प्रभाग क्रमांक दहाचे उमेदवार सौ नीलम सीतापे, शाहूराज पांडुरंग पाटील तसेच या प्रभागातील कार्यकर्ते, महिला, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पृथ्वीराज देशमुख पुढे म्हणाले की सत्ताधारी मंडळी फक्त पद भोगण्यातच व स्वतःची घरे भरण्यात धन्यता मानतात, परंतु आता खरी वेळ आली आहे सत्ता परिवर्तन करून भाजपची सत्ता आणून पलूस नगर परिषदेवरती भाजपचा झेंडा फडकून पलूस गावचा विकास करण्यासाठी आमच्या पाठीशी खंबीर राहावे असे आवाहन यावेळी शेवटी पृथ्वीराज देशमुख यांनी केले. स्पीड न्यूज मराठीसाठी सचिन लडगे, पलूस.